आतापर्यंत तुम्ही लाखो रुपयांची रक्कम, सोनं, चांदी यांची चोरी केल्याचं पाहिलं असेल, मात्र माटुंगा परिसरात चक्क चिल्लर चोरचा प्रकार समोर आलाय. काय आहे चिल्लर चोरी, नेमका हा सगळा प्रकार पाहूया त्यावरचा हा रिपोर्ट.
डोक्यावर काळ्या रंगाचा स्कार्फ घातलेले हे तिघे अट्टल चोरटे आहेत. पोलिसांनी त्यांना अटक का केली आहे हे ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. हे तिघे बँकेत दरोडा टाकण्यासाठी गेले, मात्र त्यांना बँकेच्या तिजोरीत रोकडच मिळाली नाही. त्यामुळं त्यांनी बँकेतली सोळा हजारांची चिल्लर घेऊन पोबारा केला.
महेश्वर सर्कल येथील देना बँकेमध्ये बँकेच्या पाठीमागील वॉशरूमच्या ग्रिल तोडून आतमध्ये प्रवेश करून सोळा हजार सातशे रुपयाचे कॉईन चोरी झालेले होते. असे सकाळी दोन तारखेला सकाळी कंप्लेंट मिळाली. त्यावरून हाऊस ब्रेक हाऊस ब्रेकिंगचा सी आर दाखल केलेला आहे.
या चोरट्यांनी माटुंगा परिसरातल्या देना बँकेत दरोडा टाकला. रात्री चोरट्यांनी बँकेच्या मागच्या बाजूने वॉशरूम ग्रिल तोडून बँकेत प्रवेश केला, मात्र त्यांच्या हाताला रक्कम काही लागली नाही. तेव्हा या चोरट्यांनी लॉकरमध्ये असणारी चिल्लर चोरली. होय, चिल्लर चोरली आणि हातात येईल तेवढी चिल्लर घेऊन चोरटे पसार झाले. पोलिसांनी चोरीचा तपास करून चक्र फिरवली आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांची यादी तपासली. पोलिसांच्या हाती आरोपी काशीनाथ पेंढारकर आणि त्याच्या साथीदाराचं नाव समोर आलं. त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी तिघांना अटक केली.
काशीनाथ पेंढारकर या रेकॉर्डवर घरफोडी करणाऱ्या आरोपीने त्याच्या साथीदारांच्या मदतीने ती चोरी केलेली आहे. मग त्याच्यावर लक्ष केंद्रित करून त्या त्याचा वेअरअबाउट शोधले. तो वडाळा येथे मिळून आल्यानंतर त्याला आणून त्याला चौकशी केली आणि त्याला अटक केले आणि त्याचे दोन साथीदार आहेत, त्याच्याबाबत त्याच्याकडून माहिती घेऊन नंतर दोन दिवसांनी त्यांना पण अरेस्ट केलेला आहे.
हा चिल्लर चोरीचा गुन्हा चार भामट्यांनी मिळून केला होता. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींकडनं चोरी केलेल्या रकमेपैकी पंधरा हजार रुपये हस्तगत केले. या चिल्लर चोरी प्रकरणातला आणखीन एक आरोपी अनिकेत सिंग हा त्यातली काही रक्कम घेऊन पसार झालाय. माटुंगा पोलीस त्याचा शोध घेत आहे. Brijban Jaiswal, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.